Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थंडीमध्ये लागवड झालेली आहे प्लॉटची.
ज्यावेळेस आपण ज्ञानशक्ती दिलं त्यावेळेस वेल थांबलेले होते. नंतर दिल्यानंतर वेलांची ग्रोथ फास्ट चालू झाली. फळाचं वजन साधारण तीन ते चार किलोपर्यंत, चारच्या पुढे आहे काही काही फळात सध्या.
वजन
अजून प्लॉटला पंधरा पंधरा दिवस टाईम आहे.
मित्रांनो नमस्कार. आपण आज अ, कलश कंपनीच्या कॅन्डी या व्हरायटीच्या प्लॉटवरती आज थांबलेलो आहे कलिंगडच्या. तर या कलिंगडच्या प्लॉटला रामा ॲग्रोटेक कंपनीचं संपूर्ण शेड्यूल या ठिकाणी फॉलो केले. तर आपण या अ, रामा ॲग्रोटेक कंपनीच्या शेड्यूलला फॉलो केले तर आपल्या असे कंपनी प्रतिनिधी श्री तुषार काळे सर म्हणजे दत्त दिगंबर कृषी सेवा केंद्रामार्फत आपण या ठिकाणी मार्गदर्शन केले. तर कशा प्रकारे या कलिंगडच्या प्लॉटला रिझल्ट मिळाला आहे हे आपण पाहूया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुषार काळे, रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी. आपण आज शेतकरी प्रतीक काळे यांच्या प्लॉटवरती आलो आहोत. थंडीमध्ये लागवड झालेली आहे प्लॉटची. थंडीमध्ये वेल पांगात नव्हते त्यावेळेस ते आपल्याकडे आले होते. तर त्यांना कसा रिझल्ट भेटला रामा ॲग्रोटेकचा आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
सर नमस्कार.
नमस्कार.
आपले वेल पांगात नव्हते त्यावेळेस आपण ज्ञानशक्ती दिल्याच्या नंतर तुम्हाला कसं वाटलं?
ज्यावेळेस आपण ज्ञानशक्ती दिलं त्यावेळेस वेल थांबलेले होते. नंतर दिल्यानंतर वेलांची ग्रोथ फास्ट चालू झाली.
सोडलं
हा बायोसमृद्धी सोडलेला आहे प्लॉटला.
त्याच्यानंतर मग कसं वाटलं प्लॉटची ग्रोथ एकंदरीत सेटिंग झाली, कळी व्यवस्थित निघली, स्ट्रोक झाला.
बायोसमृद्धी आणि रूट मॅजिक पण सोडलेलं आहे प्लॉटला. आणि हे सोडल्यानंतर प्लॉटची ग्रोथ एकदम वाढ होत नव्हती, तर वाढीचा फास्ट होण्यास मदत झाली.
आपण रामा मॅजिकचा स्प्रे दिला होता,
हा रामा मॅजिकचा पण प्रे झाला होता आपला.
त्याच्यानंतर साईजसाठी काय वापरलं,
साईडसाठी बायोसृष्टी सोडलेला आहे आपण प्लॉटला.
बरं, सायझर नऊशे नव्याण्णव वापरले, रूट मॅजिक वापरले.
सायझर पण वापरलेलं आहे, रूट मॅजिक पण वापरलेलं आहे.
कसं वाटतं मग एकंदरीत रामा ॲग्रोटेकचे जैविक उत्पादन वापरून?
रामा ॲग्रोटेकचे रिझल्ट चांगले आहे त्या प्रॉडक्टचे आणि पूर्ण आपण त्या कंपनीला फॉलो केलेलं आहे.
किती आता वजन साईज तर किती वाजता वजन तरी फळाचं वजन?
फळाचं वजन साधारण तीन ते चार किलोपर्यंत, चारच्या पुढे आहे काही काही फळात सध्या. अजून प्लॉटला पंधरा पंधरा दिवस टाईम आहे कटिंगसाठी.
सहा सात किलोपर्यंत फळं जाईन बा असा तुमचा अंदाज आहे.
हां,
आपल्याला अजून एक बायोसृष्टीचं ॲप्लिकेशन करायचं आहे.
ॲप्लिकेशन करायचे अजून.
पंधरा ऑक्टोबरची बियाणं लागवड आहे थंडीमध्ये.
शेतकरी मित्रांनो, आज आपण गेवराई या पंचक्रोशीमध्ये आपण आज उभे आहोत. आ- या ठिकाणी आपण पूर्णपणे तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी कलश कंपनीच्या कॅन्डी ह्या व्हरायटीची ज्यांनी लागवड केली होती तर आपली तारीख किती लागवडीची तारीख?
पंधरा ऑक्टोबर बी.
पंधरा ऑक्टोबरची त्यांनी बीज बीजाची बीची लागवड केली होती. तर त्या थंडी ऐन थंडीमध्ये त्यांनी बियाची लागवड केली आणि ह्या कलिंगडच्या प्लॉटला, कारण थंडीमध्ये बी लवकर फुटत नाही, बरोबर आहे सर? आणि त्याच्यानंतर तुम्ही आपलं रामा तुम्ही हे शेड्यूल पूर्ण फॉलो केलं, तर तुम्हाला असा फरक वाटला की जेणेकरून नाही का हे शेड्यूल फॉलो केल्यानंतर जे तुम्हाला ती बियाची फुटवण झाली चांगली, त्याच्यानंतर फुटवे चांगले झालेत, पानाची रुंदी झाली, वेलाची लांबी वाढली, बरोबर आहे का?
हा, बरोबर आहे.
हे मित्रांनो बघू शकता की फळाची साईज झालेली आहे. आज तीन किलो प्लस आज कलिंगड बनलं आहे.
तीन ते चार किलोपर्यंत हे फळ आहे आणि फळ पण सध्या सुद्धा ग्रोथमध्ये आहे आणि अजून माल हार्वेस्टिंगसाठी पंधरा दिवस टाईम आहे, तरीसुद्धा प्लॉट एकदम कॅनोपी बिनोपी प्लॉटचे एकदम ओके आहे. तर अजून चार किलोचं फळ आहे, दोन किलोचं नक्कीच वाढन. शेतकरी मित्रांनो, ही सहा बाय सव्वाची लागवड आहे आणि टोटल क्षेत्र दीड एकर. अंदाजे माल आमचा अंदाज असा आहे की पस्तीस ते छत्तीस टनापर्यंत माल निघेल.
मित्रांनो तुम्ही आता आम्हाला माहिती दिली तर तुम्हाला ह्या माहिती दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.